नमस्कार. B M S government government aided कॉलेजमध्ये जे डी डी द्यावे लागतात तर ते जवळपास तीन प्रकारचे असतात. तर त्यापैकी पहिला असतो ट्युशन फीचा, तर हा किती रकमेचा असतो काय हे सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. सोबतच जो दुसरा डी डी असतो तर तो कॉलेज फीज आणि ऑदर जे काय समजा डिपॉझिट असते, ऑदर फीज जे असतं, college deposit plus other fees, तर याचा हा डी डी असतो. पहिला ट्युशन फीचा, दुसरा कॉलेज डिपॉ डिपॉझिट आणि ऑदर फीजचा, आणि जो तिसरा डी डी असतो तर तो असतो इन्शुरन्सचा. तर हे तीन प्रकारचे D D government government aided B M S कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला द्यावे लागतात. मित्रांनो, तुम्ही बघताय जिजाऊ अकॅडमी. जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओ जे आहेत तर हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता जर समजा तुम्ही गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन करायची असेल, तुम्हाला तेवढा स्कोअर असेल आणि तुमचं काउन्सिलिंग थ्रू सिलेक्शन झालेलं असेल, तुमच्याजवळ सिलेक्शन लेटर असेल, तर जे डी डी काढावे लागतात आणि एका वर्षाला साधारण किती खर्च येतो तर ते बघूया. बघा, यासाठी स्क्रीनवर जे पी डी एफ आहे तर ते जळगावच्या गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेजचं पी डी एफ मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. तर हे दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक सत्रासाठीचं आहे आणि पी डी एफची दिनांक आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसची, जी की या सत्रासाठी आहे दोन हजार तेवीस चोवीस, म्हणजे हे चालू वर्ष. आता यामध्ये थोडाफार चेंज पुढच्या वर्षी होऊ शकतो, तरीसुद्धा सविस्तर बघूया. या महाविद्यालयात बी एम एस प्रथम वर्ष सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी खालील सूचनांचे पालन करावे. आता या सूचना वगैरे जे आहे तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघूया की ज्यावेळेस आपण बी एम एससाठी गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड कॉलेजमध्ये ॲडमिशन करायला जातो तर त्यावेळेस आपल्याला काय काय गरजेचं असतं. पण या व्हिडिओचा मुख्य आपला जो विषय आहे तर तो आहे फी स्ट्रक्चर किती लागतं गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये. तर बघूया. बघा, जो डी डी पहिला आहे तर तो आहे ट्युशन फीचा. प्रत्येक कॉलेजमध्ये ट्युशन फी तुम्हाला लागणारच आहे, government college, government aided college किंवा प्रायव्हेट कॉलेज. आता कॅटेगरीनुसार जर आपण विचार केला, आता हे या कॉलेजच्या नावानं डी डी काढायचं आहे, डीन गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज जळगावचं. काउन्सिलिंगमधून तुम्हाला जे कॉलेज मिळेल तर त्या कॉलेजच्या डीनच्या नावानं हा डी डी असतो. बघा, जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये एवढी ट्युशन फी तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज बी एम एसच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये पे करावी लागेल जर ओपनमध्ये असाल तर. तुम्ही जर इतर कॅटेगरीमध्ये असाल S C, S T, N T, V J, O B C तर ट्युशन फीचा डी डी तुम्हाला काढायचं काम नसतं, तर त्यामुळं या ठिकाणी तुम्हाला डॅश केलेला दिसतो. जर तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये असाल तर तेवीस हजार सातशे पन्नासचा डी डी तुम्हाला काढावा लागतो. म्हणजे थोडक्यात जे सत्तेचाळीस हजार पाचशे तर ते ओपनसाठी आणि ई डब्ल्यू एससाठी तर त्याच्या हाफ अमाऊंटचा डी डी तुम्हाला जवळपास काढावा लागतोय. बघा, आता जो दुसरा डी डी आहे ट्युशन फीच्या व्यतिरिक्त तर तो आहे कॉलेज डिपॉझिट प्लस अदर फीजचा, की जो डीनच्याच नावानं काढायचा आहे. आता हा डी डी जो आहे तर तो ओपनसाठी अकरा हजाराचा असतो. नंतर तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल S C, S T, V J, O B C, N T तर तुम्हाला अकरा हजाराचा हा डी डी काढावाच लागतो. फक्त ट्युशन फी तुम्हाला या ठिकाणी माफ केलेली दिसते. अकरा हजार जो आहे तर ते तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी डी डी या कोणता तर अदर फीजचा, म्हणजे ओपनचा फीज स्ट्रक्चर आपण नंतर बघूया, व्यवस्थित बघूया. आता हे अकरा आणि हे अकरा, ओके. आता प्लस जो तिसरा डी डी आहे तर तो इन्शुरन्सचा आहे की जो सर्वांना लागतो सातशे सत्त्याण्णव रुपयाचा. आता ओपन कॅटेगरीसाठी टोटल फीस किती झाली तर ते बघा. ओपन कॅटेगरीचा जर आपण समजा विचार करायला गेलो तर ओपन कॅटेगरीमध्ये जे तुमचा फी स्ट्रक्चर असणार आहे तर ते म्हणजे या तिघांची तुम्हाला बेरीज करावी लागेल. सत्तेचाळीस हजार पाचशे प्लस अकरा हजार प्लस सातशे सत्त्याण्णव, कॅल्क्युलेट तुम्ही करू शकता. नक्कीच तुमच्याकडं जे काय समजा ओपनचे जर तुम तुम्ही स्टुडंट असाल तर तुमची एवढी तयारी एका वर्षाची असली पाहिजे. यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं हॉस्टेल मेस इन्क्लूड केलेलं दिसणार नाही. आता जर तुम्ही S C, S T, O B C, V J, N टीमध्ये असाल तर तुम्हाला हे दोनच डी डी काढायला लागतात, एक अकरा हजाराचा आणि एक सातशे सत्त्याण्णव रुपयाचा. या रकमेमध्ये पुढच्या वर्षी थोडाफार चेंज होऊ शकतो. आता जर समजा तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये असाल तर हे तीन डी डी काढावे लागतात. थोडक्यात तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर दोनच डी डीचं काम आहे आणि जर तुम्ही ओपनमध्ये किंवा ई डब्ल्यू एसमध्ये असाल तर तुम्हाला तीन डी डी काढावे लागतील. ओके, तर या पद्धतीनं हे फी स्ट्रक्चर आहे government government aided B M S कॉलेजचं. नक्कीच तुम्ही आतापर्यंत व्हिडिओला लाईक केला असेल, जर लाईक केला नसेल तर नक्की एकदा लाईकवर क्लिक करा, म्हणजे येणारे इन्फॉर्मेटिव्ह जे व्हिडिओज आहेत ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण थांबूया. Okay, bye.